ऐतिहासिक त्रैवार्षिक पारंपरिक श्रीदेव रामेश्वर कांदळगाव छत्रपती शिवाजी महाराज किल्ले सिंधुदुर्ग भेट सोहळा दोन हजार सव्वीस. श्रीदेव रामेश्वर कांदळगाव किल्ले सिंधुदुर्ग भेटीचा अद्भुत सोहळा. साडेतीनशे वर्षांपूर्वीची परंपरा, दोन शिवांच्या ऐतिहासिक भेटीचा सण, असंख्य भक्त. किल्ले सिंधुदुर्ग प्रवास दिनांक तेवीस जानेवारी रोजी सुरुवात झाली असून दिनांक पंचवीस जानेवारी रोजी या सोहळ्याची सांगता झाली. मालवण तालुका, सिंधुदुर्ग जिल्हा, कांदळगाव ते किल्ले सिंधुदुर्ग पर्यंतचा प्रवास. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व महाराष्ट्राची कुलस्वामिनी आदिमाया आदिशक्ती आई श्री भवानी माता यांच्या ऐतिहासिक त्रैवार्षिक पारंपरिक या सोहळ्याची माहिती श्रीदेव रामेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष उदय राणे व उपस्थित मानकऱ्यांनी खास आपल्या लोकनिर्धार डिजिटल न्यूज चॅनलला दिली. पाहूयात.
नमस्कार, मी उदय राणे, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष.
उदयजी, आम्ही आता रामेश्वरांच्या मंदिराजवळ पाहिलं, अं, गाभाऱ्यामध्ये साडी नेसण्याचा म्हणजे काही सोहळा सांगितला तुम्ही, मेस्त्री बंधू वगैरे असं त्यांनी नाव सांगितलं, तर त्याविषयी आम्हाला अधिक सांगा. म्हणजे साडी नेसवणं म्हणजे नेमकं काय? ते खामकाठी म्हणत होते, ते आम्हाला शब्दशः अर्थ माहिती नाहीये.
अ,
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत ती एक्झॅक्टली प्रथा काय आहे आणि त्यामागचं काय आहे शास्त्र थोडक्यात आम्हाला सांगायचं.
अ, प्रत्येक अ, कार्यक्रमाच्या वेळी आमच्या इथे अ, तरंग काठी, खामकाठी म्हणजे तरंग सजविले जातात. सजविले म्हणण्यापेक्षा त्यांना साडी जोळी नेसवली जाते, साडी नेसवली जाते. तर अ, याचं काम हे आमच्या गावातले मेस्त्री बंधू आहेत, ते पारंपरिक पद्धतीने आपल्या हिशोबाने ते काम करतात आणि त्यांचा तो मान आहे जवळजवळ.
उदयजी, तुम्ही एकंदरीत आम्हाला कार्यक्रम समजून सांगितला, पण कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आणि अं, जे जे टप्पे आहेत, म्हणजे कांदळगाव मंदिरातनं देव आपल्या पुढे प्रस्थान करणार, तरी काय टप्पे असणार आहेत त्याबद्दल थोडंसं आम्हाला आणि भाविकांनी सांगावं. बरोबर.
नक्की. अ, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच आमचं ग्रामदैवत कांदळगावचं ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर यांचा त्रैवार्षिक भेट सोहळा तीन वर्षांनी संपन्न होतो. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे की हा भेट सोहळा का होतो? महाराज जेव्हा कोकणात आले त्यावेळेस त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज कोकणात आले तर त्यावेळेस त्यांनी किल्ला इथे बांधायचं ठरवलं आरमार करण्यासाठी.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
तर त्या किल्ल्याचा दगड राहत नव्हता, टिकत नव्हता पाण्यामुळे. तर त्यांना महाराजांना दृष्टांत आला की बाबा तुझ्या दक्षिण दक्षिण दिशेला रामेश्वराचं जागृत देवस्थान आहे तिथे, तर तिथे जाऊन त्याच्यावर घुमटी बांध असंच होतं राय. तर त्या महाराज तिकडे शोधत शोधत आले, आपले कारागीर वगैरे घेऊन आले आणि एका रात्री तिथे घुमटी बांधली. आणि इथे त्याची आठवण म्हणून आता आपल्या मागे शिवाजी महाराजांचा पुतळा आहेच, तर त्याच्या मागे एक वडाचं झाड लावलेलं आहे त्यांनी आठवण म्हणून. अजूनही तो वडाचं झाड असं आकर्षक आहे. आणि आता तो म्हणजे इथली लोक म्हणजे बरीचशी जनता त्याला शिवाजीचा वड म्हणून ओळखतात. तर आमची रूप रूपरेषा कार्यक्रमाची ही सकाळी आम्ही इथना एक साधारण आठ साडेआठ वाजता निघतो. मग इथून पूर्वीच्या काळी कसं की राजे लोक राजे लोक त्याचं प्रधान मंडळ किंवा त्यांचा जो प्रधान असतो तर या हिशोबातच चालतो की आमचा रामेश्वर राजा आणि त्याच्याबरोबर आमची प्रजा सगळी किल्ल्यावर जाण्यासाठी निघतात. त्यावेळेस सीमेश्वर देवस्थानच्या इथना आमचा प्रधान म्हणजे आमच्या सीमेश्वर देवस्थान मध्ये आहे हा, तर तिथना गांगेश्वराचं जे वारसूत्र आहे म्हणजे आमच्या रामेश्वराचा प्रधान तो पुढच्या पाहणीसाठी तिथना निघतो सगळ्यांच्या अगोदर आणि नंतर ओझरला येऊन मिळतो.
म्हणजे कुठलं ठिकाण आलं बरं,
कारण तिकडे पुढे त्यांचं जे जायचं ज्या ठिकाणी आहे तिथे व्यवस्था चोख आहे किंवा आणखी कोणती अडचण नाही याच्यासाठी तो पुढे जातो आणि नंतर मागे येऊन भेटतो आणि राजाला येऊन सांगतो की बाबा पुढे सगळं आलबेल आहे, जायला हरकत नाही. हा, मग त्याच्यानंतर मग रामेश्वराच्या मागे आमची सगळी कांदळगावची रायता किंवा इतर भाविक कांदळगावचे भक्तगण, रामेश्वराचे भक्तगण सगळे मिळून धुरे धुरीवाडा करत ओझर धुरीवाडा करत जोशी मांड येथे जाऊन स्थानापन्न होतात तिथे. आणि तिथे मग सगळ्यांना अल्पोपहार देऊन मग जे तिथले मानकरी आहेत जोशी त्यांच्या होडीतना
पण हे कोणते मानकरी म्हणतात?
तिथे जोशी मांडावरचे हा मग ते
अच्छा, संदर्भ काय जोशी मांड तेच मानकरी.
हा
जोशी जोशी मांडवरती जोशांतर आपण आपण सांगितलं की मानकरी, जोशी मानकरी म्हणून उल्लेख आला आपल्या बोलण्यातून, तर ते नेमके जोशी कोण आणि त्यांच्या बोटीतनं त्यांनाच मान का असेल, त्या संदर्भात थोडासा उलगडा करा.
सुरुवाती जेव्हा आपले रामेश्वर किल्ल्यावर महाराजांच्या भेटीसाठी गेले त्यावेळेस की तिथे होड्या कमी होत्या, आता भरपूर प्रमाणात आहेत. तर तिथले जे मानकरी आहेत काका जोशी आणि दादा जोशी, तर ह्यांच्या होडीतनाच रामेश्वर आणखी तरंग, बाकीचे तरंग आणि पालखी किल्ल्यावर जाते. आणि बाकी ज्या होडी संघटना आहेत त्या इतर लोकांना त्या दिवशी विनामूल्य किल्ल्यावर नेऊन सोडतात आणि परत रिटर्न आणून जेटीवर सोडतात, चार्ज करत नाहीत.
म्हणजे एकही रुपया त्याला चार्ज करत नाही, तो पर्यटक असला तरी.
हो, तरी तरी
आपण आपल्या छोट्या अगदी नगर छोट्या म्हणण्यापेक्षा आपल्या महानगरपालिकेचा किंवा नगरपालिकेचा विचार केला की मालवण नगरपालिकेमध्ये पण रिक्षा संघटनेचा विचार केला, रिक्षा संघटना पण एक दोन नाही तीन चार तरी असते.
होय.
मग अशा तर संघटना खूप आहेत ज्या होडीच्या आहेत. मग ह्यातना जोशींचा मान हा समजला, मग इतर संघटना देखील सक्रिय सहभाग घेतात कसं काय?
होय. हो हो. अं, बाकी इतर संघटना आहेत त्या सुद्धा याच्यात सहभाग घेतात आणि तसंच अं, बंदर जेटीवरून जाते वेळेस बाकी संघटना सोडतात आणि अं, वायरी गाव ज्या गावाच्या अखत्यारीत सिंधुदुर्ग किल्ला येतो तर तिथली होळी संघटना आहे ती परत अं, ब- त्याच्यावर ब- दांडेश्वर मंदिराजवळ सगळ्या संपूर्ण रयतेला आणून सोडते.
परतीचा प्रवास हे बाहेर
अं, वायरी अं,
म्हणजे ही ग्रामस्थ मानकऱ्यांनी आम्हाला श्रीदेव रामेश्वराच्या सोहळ्याविषयी, त्रैवार्षिक किल्ला भेटीविषयी सांगितलं.
अच्छा.
पण ह्या भेटीला आपण खजिनदार म्हणून कसे पाहता किंवा ग्रामस्थ रामेश्वराचे देवस्थानचे भक्त म्हणून कसे पाहता, आपला दृष्टिकोन काय?
हा आपला त्रैवार्षिक सोहळा जो आहे काय त्या निमित्ताने बऱ्याच काही चांगल्या गोष्टी करतात आणि त्या गोष्टी काय म्हणतात का की त्या निमित्ताने ना सगळ्या गावातले लोक, प्रत्येक वाडी वाडीतले लोक हे पहिली स्वच्छता मोहीम राबवतात की अं, रस्ते स्वच्छ करणं, आजूबाजूचा कचरा वगैरे जो आहे तो ते विल्हेवाट लावणं, ह्या सगळ्या गोष्टी महत्वाचे त्या निमित्ताने लोक करतात. मग त्यामुळे ह्या गावातला ह्या रामेश्वराने त्या असे त्रैवार्षिक सोहळ्यासाठी त्यात एक चांगला संदेश पण देऊन गेले लोकांना की अं, तुम्ही स्वच्छता आपल्या आपल्या मनाने करता.
आपण सांगितल्याप्रमाणे सक्रिय सहभाग असतो सर्व, सक्रिय सहभागाबरोबर इतर अशा कोणत्या चांगल्या लोकोपयोगी किंवा समाजोपयोगी गोष्टी या माध्यमातून घडतात ते तुमच्या नजरेतनं आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकतात?
सर्वांचा. बरोबर आहे, खूप चांगला प्रश्न आहे. त्या म्हणजे काय, या माध्यमाद्वारे ना आपली ख्याती वाढते आणि त्याचबरोबर ना काही सामाजिक संस्था आपल्या मंदिराला भेट देतात. मग त्या सामाजिक संस्था अं, अं, की अं, रक्तदान शिबिर किंवा अं, नेत्रदान शिबिर, नेत्ररोग शिबिर अं, किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा सगळे लोक येतात आणि त्या क्रीडा क्षेत्राच्या निमित्ताने आपल्याला अजून काहीतरी ना आपल्या म- शैक्षणिक स्पर्धा वगैरे अशा प्रकारे घेतल्या जातात. त्यामुळे आपल्या देवाचं नाव अजून मोठं होत जातं.
आपल्या बोली भाषेमध्ये किंवा मालवणी भाषेमध्ये इथे आपल्या देवस्थानाचे महत्व आहे, तसेच देव कोणते कोणते, देवांचे स्वरूप कोणते आहेत हे आमच्या प्रेक्षकांना आपण सांगाल?
हम्म. आमच्या मेन हे अ, देवता रामेश्वर, रामेश्वराच्या नंतर सातेरी, सातेरीच्या नंतर रवळनाथ, बाराचा पूर्वज, कमरादेवी हे झाली. नंतर अ, सीमा, गांगेश्वर, अ, गाडवस,
गांधी. वाडू.
आणि सिद्धी आणि खापरा ही आमच्या कांदळगावची देवस्थानाची म्हणजे अ, अ, राटाची हे आहे.
मग आपण ह्या देवस्थान जे आता आपण उल्लेख केला, ह्या जो आपल्या उदयजींनी सांगितला मार्ग, जो त्रैवार्षिक सिंधुदुर्ग किल्ला भेट आहे, त्यामध्ये कसा अं, हे ह्या देवस्थानचा पण सक्रिय सहभाग असतो की हे देवस्थानही असतात की काय असतं?
हम्म. हा. हा, सगळे तरंग असतात त्याच्यात सगळं. हा, प्रत्येक देवळामध्ये आता भवानी मातेकडे जाणार, महापुरुषाकडे, अं, महादेव मंदिर किल्ल्यामध्ये, जरीमरी मंदिर, हनुमान मंदिर, या सगळ्या देवतेंना भेट देऊन आमचा रामेश्वर परत अं, दांडेश्वर अं, मालवण येथे येतो.